Hi everyone, welcome back to my channel. तर आमच्या घरी आता लग्न आलेलं आहे, तुम्हाला माहितीच आहे, दिदींचं लग्न आहे, आमच्या ननंदाईचं. तर आमच्या इकडे रुखवत करण्याची पद्धत आहे. तर पहिल्यांदा आज पहिला दिवस असल्यामुळे ना आम्ही आमच्या इकडे सांडगे करण्यापासून रुखवत करतात. काही ठिकाणी याला वडेसुद्धा म्हणतात. तर पहिल्यांदा सांडगे करणार आहे आणि शेजारच्या बायकांना सुद्धा बोलवले. तर त्यासाठी तुम्ही व्लॉग नक्कीच कंटिन्यू करा, पुढे खूप मज्जा आहे, खूप बघण्यासारखा व्लॉग आहे. त्यासाठी तुम्ही नक्कीच हा व्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता तोपर्यंत तयारीसुद्धा झालेली आहे बाकीची, म्हणजे सांडग्याचं पीठ वगैरे मळून ठेवलेलं आहे.
तोपर्यंत आई बायकांना सांडगे बनवण्यासाठी बोलवायला गेल्या होत्या आणि मग मी तोपर्यंत ताटाच्या कडेने फुलांचं डेकोरेशन केलं, म्हणजे छान वाटतं असं. आणि लग्न समारंभामध्ये ना आमच्या इथे बायकांना रुखवत करण्यासाठी आवर्जून बोलवलं जातं सगळ्यांच्या मदतीने आणि छान वाटतं सगळ्यांनी मिळून केलं तर. आणि मग पहिल्यांदा आपण बायका आल्यानंतर सगळ्यांनी मिळून बाप्पाची पूजा केली. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की लग्न समारंभ असो किंवा कोणतंही शुभकार्य असो, पहिली सुरुवात आपण बाप्पाच्या पूजेपासूनच करतो. ती सुरुवात आम्ही आज बाप्पाच्या पूजेने हळदी कुंकू वाहून आणि अक्षता वाहून केली आणि त्याच्यानंतर मग आम्ही सांडगे तोडायला सुरुवात केली. आणि आज सांडगे तोडण्यासाठी ना मटकीची डाळ आणि त्यासोबत चणा डाळसुद्धा दळून आणली गिरणीतून आणि त्याच्यामध्ये मग लसूण ठेचून टाकला आणि लाल तिखट, मीठ आणि थोडासा ओवा टाकला. आणि काय असतं, प्रत्येक लोकांची सांडगे बनवण्याची पद्धत खूप वेगळी असते. तर कोण वेगवेगळ्या प्रकारच्या डाळीसुद्धा त्याच्यामध्ये घालतं. आणि त्यानंतर मग पीठ भिजवलं आणि मग आम्ही पहिल्यांदा वडे करायला घेतले. तर हे मानाचे वडे असतात. मग आम्ही सगळ्या बायकांनी मिळून इथे 5 वडे बनवले आणि त्याला हळदी कुंकू लावून पहिल्यांदा त्याची पूजा करून घेतली आणि नंतर आम्हाला सांडगे बनवायचे होते. पण त्या अगोदर आईने सगळ्या सुवासिनींना पहिल्यांदा हळदी कुंकू लावलं आणि मग आम्ही सांडगे बनवायला सुरुवात केली. तर हे जे पहिल्यांदा आम्ही वडे बनवतो आणि त्याला हळदी कुंकू लावून घेतो त्याचा मान असा असतो की हळदीच्या वेळेस जेव्हा नवरा नवरी बसतात हळदीला तेव्हा या वड्याने त्यांना ओवाळलं जातं किंवा सकाळी हॉलमध्ये आल्यानंतर जेव्हा आपण त्यांना ओवाळतो तेव्हा या वड्याचा मान असतो इथे. आणि मग आम्ही सांडगे बनवायला सगळ्यांनी सुरुवात केली. आणि तुम्हाला तर माहितीच असेल की आपल्या मराठी संस्कृतीमध्ये पहिल्यापासून चालत आलेली प्रथा म्हणजे या कार्यक्रमानिमित्त आपण सगळ्या महिला एकत्र येतो तेव्हा आपण सगळ्या जणी मिळून उखाणे घेतो आणि ती खरी मज्जा असते या कार्यक्रमाची.
तर बघा सगळ्या बायका आलेल्या आहेत रुखवत करण्यासाठी आणि आता पहिल्यांदा वडे करून घेतलेत गणपतीची पूजा करून आणि आता सांडगे तोडतायत. तर आता आपण प्रत्येक काकूला उखाणा घ्यायला लावूयात. तर काकू, घोरपडे काकू.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, राहुल रावांचं नाव घेते त्याच्या दिवशी.
इकडे बघून घ्या.
राधाने माला जपी श्यामकी, मैंने ओढी चुनरिया ओम प्रकाश के नाम की.
अरे वा, साळुंके काकू.
सोन्याची कळशी बुक्क्याने घासली, नवरावांचं नाव घेते, राधाकृष्णाची जोडी हसली.
अरे वा.
नवरीची सासूबाई नाव घ्या. हा.
हिमालयामध्ये बर्फाच्या राशी. नामदेवरावांचं नाव घेते, अंकिताचा आणि राहुलच्या रुखवताच्या दिवशी.
दोघींनी एकच.
घ्या वरमाई.
पाच पांडव, सहावी द्रौपदी, सातवी सती, अरुणराव पती, मी सौभाग्यवती.
अरे वा, छान.
हा, सुरू, नाव घे, नाव घे.
त्यांना काय वाटलं हाक मारले.
मंगळसूत्राच्या दोन वाट्या म्हणजे सासर माहेरची खूण. अनिकेतरावांचं नाव घेते, राजकरांची सून.
सगळ्या बायकांनी छान असे उखाणे घेतले आणि खूप मज्जा आली. गप्पा गोष्टी रंगत गेल्या आणि या गप्पा गोष्टींमध्ये कधी सांडगे तोडून झाले हे सुद्धा कळलं नाही. इतकं पटकन असे सांडगे तोडून झाले. काही बायकांनी श्रीपासून सुरुवात केली, काहींनी नवरा नवरीचं नावसुद्धा काढलं होतं, राहुल आणि अंकिता. आणि खूप छान वाटलं. आईसुद्धा खूप दिवसांनी आली होती आमच्या मदतीसाठी, तर तिला बोलवून घेतलं होतं आणि मग मस्तपैकी बायकांना चहा दिला. छान असा त्यांचा पाहुणचार झाला आणि यानंतर आम्हाला सांडगे वाळवण्यासाठी टेरेसवरती जायचं होतं, पण इथे आम्ही गप्पा मारत बसलो होतो जरा वेळ. आणि तुम्हाला माहितीच असेल की काही भागामध्ये खूप वेगळ्या पद्धती असतात रुखवत देण्याच्या. तर तुमच्या भागामध्ये तुम्ही काय बनवता रुखवतामध्ये ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे जे बायकांनी सगळ्यांनी मिळून हे श्री आणि नवरा नवरीचं नाव राहुल आणि अंकिता असं काढलं होतं ना, ते खूप छान दिसत होतं. म्हणजे समोर खूप भारी वाटत होतं बघून, वेगळं काहीतरी. मग हे सगळे सांडगे आम्ही वाळवण्यासाठी टेरेसवरती घेऊन गेलो.
सगळे सांडगे भरून झालेत आणि महिला गेलेल्या आहेत. तर आता आम्ही उन्हामध्ये हे रुखवत वाळायला घालतो सांडगे. आणि खूप छान असं श्री वगैरे काढले बघा प्रत्येकाने. आता आम्ही टेरेसवरती आलोय, सांडगे वाळायला घातलेत आणि सोबत मिरच्या पण आहे. लग्नाची खूप सारी तयारी करायची आहे. आणि हे आमचं टेरेस आहे. खूप झाड आहेत बघा टेरेसवरती. तुम्हाला एक दिवस मी नक्कीच दाखवेल. आणि आईंनी कोथिंबीर लावली होती, म्हणजे धने लावले होते, त्याची खूप अशी छान कोथिंबीरसुद्धा आली. त्यामुळे तुम्हाला दाखवते किती सुंदर अशी कोथिंबीर आली आहे. आणि पालकसुद्धा आला आहे त्याच्यामध्ये. दुसरीकडे एका बकेटमध्ये पालकसुद्धा आलेला आहे. आणि हा आहे कढीपत्ता. छान असं ऊन येतं, त्यामुळं सगळं वाळवण व्यवस्थित वाळतं, त्यामुळे आम्ही इथे टेरेसवर वाळायला घालतो नेहमी.
सांडगेसुद्धा तोडून झाल्यानंतर आम्ही उडदाचे पापडसुद्धा बनवून घेतले. आणि आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.